अपूर्णत्व देखील माणसाला पूर्ण करत असतं याचं जिवंत उदाहरण म्हणजे इंदिरा. दिव्यांग इंदिरा ही जन्मतःच नेत्रहीन आहे. नेत्रहीन असून देखील तिने जीवनामध्ये कधीच हार मानली नाही. शिकण्याची प्रचंड जिद्द आणि आवड, त्यामुळे तिने उच्च शिक्षण घेतलं. शिक्षिका होण्याची मनस्वी इच्छा तिला होती आणि म्हणून तिने अंध लोकांचं डीएड केलं. काही दिवस तिने अंधविद्यालय buldhana येथे नोकरीसुद्धा केली, परंतु नोकरी करत असताना तिला अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं. अडचणी वाढत असल्यामुळे काही दिवसांनी तिने ती नोकरी सोडून दिली. एक अंध महिला म्हणून तिला अनेक त्रास आणि संकटांना सामोरं जावं लागलं. अखेर शिक्षिका होण्याचं स्वप्न बेचिराख झालं. मुळातच स्वभावाने जिद्दी असलेली इंदिरा प्रोफेशनली शिक्षिका नाही होऊ शकली तरी देखील तिने स्वतःच्या आवडीनिवडी जपून जीवनाचा आनंद घेण्याचं ठरवलं. इंदिराने शिकवलेले अनेक अंध विद्यार्थी चांगल्या नोकरीमध्ये आहेत. इंदिरा सर्व दैनंदिन कामे स्वतःची स्वतःच करते. तिला वाचनाची प्रचंड आवड, त्यामुळे अनेक पुस्तकांचं संग्रहण देखील तिने करून ठेवलेलं आहे. सकाळी लवकर उठणे, मॉर्निंग वॉक करणे, छोट्या मोठ्या एक्सरसाइज करणे, आईला घरकामात मदत करणे, बाबांना आईला वेळेवर औषधं देणे, आई वडिलांना वेळेवर नाश्ता देणे, ही सगळी कामे ती मोठ्या उत्साहाने करते.
मी तर म्हणतो तिला आमच्याकडून काय अपेक्षा आम्ही ती पूर्ण करणार आहोत. तिच्याकडून आम्हाला कोणतीच अपेक्षा नाही आहे.
अच्छा.
ती तिनं म्हणजे असं खुशीत राहायचं आणि ते तिला जे करता येईल ते त्याच्या आम्ही तर मागं आम्ही आहो. आम्ही तिला कधीही म्हणजे सहकार्य करणार आहोत. माझ्यापेक्षा तिच्या आईने दिली तर सहकार्य केलं आहे ते, म्हणून ते तर म्हणजे सध्या ते आता आपल्यासमोर एवढं आपल्याला करून दाखवते की बुवा इथले पुस्तकं हे हे 12वी डेट सर्व केलं त्याच्या आईचीच म्हणजे त्याच्या पाठीमागं शक्ती आहे त्याची.
हं.
आणीबाणीच्या काळात इंदिरा गांधींना आणीबाणी जाहीर केली, त्याचं मंत्रिमंडळ म्हणजे बरखास्त झालं.
हां. हां.
नंतर जेव्हा त्या निवडणूक आल्या झाल्या, निवडून आल्या, तर त्यांनी 20 कलमी कार्यक्रम जाहीर केला होता.
अच्छा.
मग गरिबी हटाव त्याचे 20 कलमी कार्यक्रम होता, तर तेव्हा मी तो वाचला तो पेपरामध्ये, मला त्याचा कार्यक्रम खूप आवडला होता.
हां, हां. हां. हां.
आणि त्याच वेळेला माझ्या मुलीचा जन्म झाला, म्हणून मी तिचं नाव इंदिरा ठेवलं.
अच्छा. आपण अंध आहोत हे तिच्या मनात कधीही निराशा निर्माण करू शकलं नाही. आपल्यातही काही कमतरता आहे असे देखील तिला कधी वाटत नाही. या उलट ती सतत हसत राहते आणि जीवनाला पॉझिटिव्हली बघते. हसरी इंदिरा मुळात खूप लाजाळूसुद्धा आहे आणि म्हणून मला तिने इंटरव्ह्यू द्यायला आधी नकार दिला होता. तिचं म्हणणं होतं की ती अतिशय सामान्य स्त्री आहे आणि म्हणून सामान्य पद्धतीनेच मी तिच्यासोबत बोलावं, जसं एक मैत्रीण दुसऱ्या मैत्रिणीसोबत बोलते. म्हणून तिचा इंटरव्ह्यू एकदम सामान्य आणि साध्या पद्धतीने घेण्यात आला. जेव्हा तिला कळलं की मी अमरावतीवरून आलेली आहे आणि मी एका न्यूज चॅनलची उपसंपादक आहे, त्यावेळी तिचा आनंद गगनात मावेना. माझा केवळ आवाज ऐकून तिने मी कशी आहे याचा अंदाज लावला. माझ्या व्यक्तिमत्वाचं तिने वर्णन माझ्यासमोर केलं. माझ्यासाठी तिने अतिशय सुंदर असा गोड शिरा देखील बनवला. शेवटी घराबाहेर निघताना देखील ती मला सोडायला रोडपर्यंत आली.
नकळत आमच्यामध्ये एक ऋणानुबंध जुळला. इंदिराचं कुठेही मन दुखू नये म्हणून मी अतिशय साध्या, सोप्या, सरळ शब्दात तिच्यासोबत गप्पा मारत ही मुलाखत घेतली. चला तर मग जाणून घेऊया दिव्यांग इंदिराला तिच्याच शब्दामध्ये.
हिंदी.
नमस्कार मंडळी, माझ्यासोबत आहेत इंदिराताई आणि इंदिराताई ह्या जन्मतः दृष्टीहीन आहेत, पण दृष्टीहीन असताना सुद्धा त्यांनी त्यांच्या या कमतरतेवर मात केलेली आहे आणि आज त्या एक खूप सुंदर असं जीवन जगत आहे. त्या त्यांचं दैनंदिन आयुष्य एकदम छान रीतीने, छान पद्धतीने जगत आहेत. त्यांच्याकडे पुस्तकांचं सुद्धा खूप छान कलेक्शन आहे. बघा, हे सांस्कृतिक कार्य संचालनालयाचं पुस्तक आहे आणि हे ब्रेल लिपीमध्ये आहे सगळे पुस्तकं त्यांच्याजवळ. हा गजानन महाराजांचा विजय ग्रंथ आहे, तो पण ब्रेल लिपीमध्ये आहे. त्यानंतर पाककला म्हणजे त्या दृष्टीहीन असूनही त्यांना स्वयंपाक करायला खूप आवडतं, म्हणून त्यांचं हे पाककलेचं पुस्तक सुद्धा त्यांनी ब्रेल लिपीमधलं स्वतःजवळ ठेवलेलं आहे. त्याशिवाय दिनदर्शिका ही 2024ची दिनदर्शिका सुद्धा त्यांना मिळालेली आहे आणि ही सुद्धा ब्रेल लिपीमध्ये आहे. तसंच त्यांच्या हातामध्ये घड्याळ सुद्धा आहे, तर ते घड्याळ सुद्धा ब्रेल लिपीमधलं आहे. म्हणजे या सगळ्या कलेक्शनवरून तुम्ही समजू शकता की त्यांचं खरंच जीवनाप्रती त्या किती पॉझिटिव्ह आहेत आणि सगळ्या गोष्टींवर त्या मात करत आहेत आणि खूप छान जीवन जगत आहेत. त्यांच्याकडून आपण सगळ्यांनी प्रेरणा घेतली पाहिजे. ताई, तुमचं नाव मला सांगा आधी
माझं नाव इंदिरा दशरथ शास्त्री.
आणि शिक्षण किती झालं तुमचं?
शिक्षण माझं 12वी D.Ed झालं मॅडम, पण मग एक विषय राहिला होता
अच्छा, कुठला विषय राहिला होता?
मानसशास्त्र.
मानसशास्त्र. का बरं राहिला होता मानसशास्त्र?
तो ना फक्त 5 मार्कांनीच राहिला होता.
अरे, मग रिपीट नव्हता केला तुम्ही?
रिपीट ते लोक तेव्हा म्हणत होते की केला होता, पण ते म्हणत होते जमत नाही पुन्हा पुन्हा करायला त्याच्यामुळे.
अच्छा, मग आता रोजचे कामं तुम्ही कोणकोणते करता?
रोजचे काम मी हेच आपलं सगळे कामं करते मी, कपडे धुणे, भांडे घासणे, आईला पीठ मळून देणे आणि चपात्या पण बनवते थोड्या येतात तशा, भाजी बनवणे, भाजी वगैरे पण येते मला.
अच्छा, हां हां. आणि भाजी वगैरे कोणत्या कोणत्या भाज्या येतात तुम्हाला? हां
सगळ्याच भाज्या येतात, म्हणजे ह्या आपलं आपण जे करतो मेथीची, पालकची, जे पण असली त्या
सर्व प्रकारचा.
हां हां हां.
सगळ्या भाज्या बनवता येतात मला.
बरं, तुम्हाला भाज्या बनवता येतात तर खायला कोणती भाजी सगळ्यात जास्त आवडते? हां
खायला मला म्हणजे भाजी म्हटलं तर मला सगळ्यात जास्त विटामिन्स ज्याच्यामध्ये असतात पालेभाज्या जास्त आवडतात, मेथी, शेपू, पालक वगैरे.
हां. बरं, आणि तुम्हाला हा जो वाचनाचा छंद आहे, हा वाचनाचा छंद तुम्ही किती वर्षापासून जोपासत आहे?
तसं तर मी म्हणजे 10वी 12वीत असल्यापासूनच माझा तो छंद आहे.
आणि मग हे ब्रेल लिपीचे एकूण किती पुस्तक आहेत तुमच्याजवळ?
एकूण आता तसे हे बघा, हे 3 5 सगळे मोजून सांगू का?
हां हां. हे तर इथे तर हे आहेतच, जवळपास हे 8-9 पुस्तकं आहेत.
हे 8-9 पुस्तकं आहेत आणि अजून ठेवून दिलेले 2-3 आहेत.
हां हां.
पण
कोणकोणते पुस्तकं आहेत तुमच्याकडे?
माझ्याकडे भागवतगीता आहे, विजय गजानन महाराजाचा विजय ग्रंथ आहे आणि आता हल्ली हल्ली ढवळे सरांनी पाठवलेले ते शिवछत्रपतीचा स्मृती ग्रंथ पण आहे
हां हां, अजून? बघा, ढवळे सर म्हणजे अमरावतीचे डॉक्टर ढवळे आहेत.
आमच्या अमरावतीचे.
त्यांनी इंदिराताईसाठी पुस्तक गिफ्ट पाठवलं जे ब्रेल लिपीमधलं आहे. मला सांगा, ही ब्रेल लिपी तुम्ही कुठे शिकले होते?
मी ना मॅडम अकोल्याला शिकले होते 1 ते 7 वर्षापर्यंत आणि नंतर मग रुखाई शाळेत दहावा वर्ग शिकले, 11वी 12वी भारत शाळेत शिकले आणि मग D.Ed पुण्याला शिकले.
हां, 1 ते 7 वर्ष. हां. D.Ed कुठे केलं तुम्ही?
D.Ed पुण्याला गेलो होतो कोरेगाव पार्कमध्ये.
अच्छा, तिथे पण हे ब्रेल लिपीमधलं सगळे पेपर वगैरे होते तुमचे?
हा हो, नाही ब्रेल लिपीमध्ये होतं ते सगळं, ब्रेल पण शिकवायचे पण पेपर मग रायटर घेऊन लिहायचे.
हां. अच्छा, पेपर रायटर घेऊन लिहायचं. आणि तुम्हाला स्वतःला काही लिहिता येतं का मग? कधी प्रयत्न केला लिहिण्याचा?
नाही, हे पेनचा नाही केला मी, जवळचे नाही आहेत पण आमची लिपी ब्रेलमधली येते मला.
हां हां हां. ब्रेलमधली लिपी येते, ती कशी लिहायची असते?
ब्रेलची ती एक पाटी असते आणि त्याला त्याला अशी एक अशी पट्टीसारखी पट्टी असते, गाईड म्हणतात आम्ही, आणि ते पेन असते असा खेळ असतो त्यांचा.
हां. अच्छा, गाईड म्हणतात. बघा ताईंच्या पुस्तकामध्ये जे आहे त्याच्यामध्ये पण अभिप्राय वगैरे सगळंच आहे. म्हणजे ब्रेल लिपीचं आहे हे पुस्तक, विजय ग्रंथ. आता ते आपल्याला यातला अध्याय, आम्हाला थोडा अध्याय शोधायला वेळ लागला, तर आता आपण अध्याय वाचायला सुरुवात करणार आहोत. तर इंदिरा ताई आपल्याला अध्याय वाचून दाखवणार आहेत.
अध्याय 1. श्री गणेशाय नमः जय. श्री गणेशाय नमः जय. याजी जयाजी उदार कीर्ती जयाजी प्रताप ज्योती जयाजी हे गणपती गौरीपुत्र मधुरेश्वर एक कार्यारंभी तुझे स्मरण करीत आले. जन मोठाले विद्वान साधू संत संत पुरुष सत्पुरुष 2 तुझ्या कृपेची अगाध शक्ती विद्ये अवघी भस्म होती.
ते तर आहेच, आता वाचायला थोडाफार त्रास तर होणारच आहे. मग तुम्ही आतापर्यंत किती पुस्तकं वाचले आहेत?
आतापर्यंत मी खूप म्हणजे पहिले भगवद्गीता वाचली, हे विजय ग्रंथ वाचला आणि आता हल्ली माझं ते शिवछत्रपती स्मृती ग्रंथाचं वाचन सुरू आहे.
हां. अच्छा, मग तुम्हाला आतापर्यंत सगळ्यात जास्त आवडलेलं पुस्तक कोणतं आहे?
मला शिवछत्रपतीचा स्मृती ग्रंथ आवडलेलं पुस्तक आहे.
हां, त्याच्यातला कुठला एखादा प्रसंग आठवतो का वाचलेला, की तो प्रसंग खूप मनाला भिडला असा?
हा, ते लेखकांचे ते लेख आलेले आहेत ते ते म्हणजे मी पूर्ण वाचलं नाही, माझं वाचन सुरू आहे फक्त मॅडम.
हां. अच्छा, वाचन सुरू आहे. किती पानं वाचून झाले?
हो, माझे फक्त 77 वर, म्हणजे ते हल्लीच 177 पेजपर्यंत झालेलं आहे मॅडम.
77 पानं वाचून झाले. हां.
म्हणजे त्यांनी हल्लीच पाठवले आहे, तर म्हटलं आपण जरा बोटं फिरवूया आणि नंतर पुन्हा असं पाठांतर सारखं करूया, असं सुरू आहे.
हां, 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 हां. अच्छा, म्हणजे पाठांतर का म्हणजे सगळे पाठ करून ठेवता?
म्हणजे पाठांतर म्हणजे असंच आपल्याला व्याख्यान वगैरे कुठं भाषण वगैरे शिवाजी महाराजांवर देण्याची वेळ आली तर आपण देऊ शकू पुढे मागे.
अच्छा, लर्न करता तुम्ही, अभ्यास करता त्याचा?
हा, अभ्यासासाठीच ते.
तिथे. हां, हां. तुम्ही जात असता का कुठे व्याख्यान वगैरे द्यायला गेलाय का कधी?
कसं मी नाही तशी गेले नाही अजून, पण म्हटलं जरा आपण काही गणपती वगैरे काही कार्यक्रम जर झाला कुठे गणपती जर आपण वाचून दाखवू नाही तर भाषण करू शकू, यासाठी मी ते पुन्हा पुन्हा व्यवस्थित 6.
हां, हां. हां. मग तुम्ही कधी याचा रोज तुम्हाला तारीख जर बघायची असेल तर मग तुम्ही ही दिनदर्शिका वापरता की आईबाबांना विचारता तारीख कोणती आहे?
नाही, मी दिनदर्शिका पण बघते आणि माझ्याकडे मोबाईल आहे मॅडम जिओचा, त्याच्यावर ते बोलकं टॅग बॉक्स सुरू केलेलं आहे ना, ते पण तारीख वगैरे सगळं सांगते.
हां. हां. हां, हां. अच्छा, ते तारीख सांगते. आणि लोकांचे फोन आले तर मग तुम्हाला कसं कळतं की हे कोणाचा फोन असेल म्हणून? हा, की डायरेक्ट उचलून कानाला लावता आणि मगच कळते की हा कोणाचा फोन आहे?
नाही नाही, आता मी तो ITL घेतलेला आहे ना, त्याच्यावर जे सेव्ह नंबर केलेले आहेत त्याचं नाव येते, आणि नाही तर मग नसले नाव तर मग कानाला लावूनच आपल्याला ते करावं लागतं.
हां. हां. अच्छा. हं, हं. बरं, आता तुम्ही लोकांना लक्षात कसं ठेवता त्यांच्या आवाजावरून?
हा, आवाजावरूनच लक्षात ठेव.
निश्चित इंदिरा ही खूप मोठी प्रेरणा आहे त्या सर्व लोकांसाठी जे थोड्याशा शारीरिक कमतरतेमुळे खचून जाऊन नैराश्याच्या अंधारात हरवून जातात. परंतु इंदिराच्या चेहऱ्यावरील हास्य व जगण्याची उमेद सर्वांसाठी एक आदर्श आहे हे नक्की. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व मंडल न्यूजला फॉलो व सबस्क्राईब करा.